दोन हजार चोवीस हे वर्ष जे आहे जवळपास अर्धं संपलेलं आहे. जून हा महिना संपूर्ण संपलेला आहे आणि या वर्षी कोणते तीन मराठी चित्रपट सर्वात जास्त कमाई करण्यामध्ये यशस्वी ठरलेले आहेत, कोणत्या मूवीने सर्वात जास्त बॉक्स ऑफिस कलेक्शन केले आहे, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर नंबर तीनवरती मूवी आहे बघा ओले आले. ओले आले हा मूवी जो आहे हा मूवी पाच जानेवारीला या वर्षाच्या सुरुवातीला जे आहे ते रिलीज झाला होता. या मूवीला शंभर ते दीडशे दिवसपेक्षा जास्त बॉक्स ऑफिस रन जे आहे ते भेटला होता. एवढा चांगला रिस्पॉन्स प्रेक्षकांनी या मूवीला जे आहे ते दिला होता. प्रेक्षकांनी भरभरून या मूवीला दादही दिली होती, रिव्ह्यूजही चांगले आले होते. आणि या मूवीचे कलेक्शन जर सांगायला गेलं तर जवळपास तीन कोटी रुपये बजेट आहे असं सांगण्यात येतं. तर या मूवीने साडेआठ कोटी रुपयांची कमाई केलेली आहे जवळपास अप्रॉक्सिमेट असं म्हणण्यात येतं. त्यामुळे हा मूवी जो आहे सुपर डुपर हिट जे आहे ते ठरलेला आहे. यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती मूवी आहे बघा जुनं फर्निचर. जुनं फर्निचर हा महेश मांजरेकर यांचा मूवी आहे, अ, ज्या मूवीलाही प्रेक्षकांकडून अतिशय भरपूर चांगला प्रतिसाद जे प्रतिसाद जे आहे ते मिळा मिळाला होता. अ, या मूवीचं जर बॉक्स ऑफिस कलेक्शन सांगायला गेलं तर जवळपास साडे चौदा कोटीच्या दरम्यान या मूवीचं बॉक्स ऑफिस कलेक्शन आहे असं म्हणतात. अप्रॉक्सिमेट आकडा सांगत आहे मी, एक्झॅक्ट आकडा सांगणं तर पॉसिबल नाही. सनशनिल्कवरती ते दाखवत आहे चौदा कोटी चौतीस लाख रुपये या मूवीने कमवलेले आहेत. तर हाही मूवी जो आहे सुपर डुपर हिट ठरला होता. आणि यानंतर लास्ट म्हणजे की पहिल्या क्रमांकावरती जर कोणता मूवी आहे तर तो मूवी आहे बघा नाच ग घुमा. तर अ, तुम्हालाही नक्कीच गेस जर करता आला असेल तर चांगलीच गोष्ट आहे. आणि या मूवीचं जर बॉक्स ऑफिस कलेक्शन सांगायला गेलं तर ते जवळपास सत्तावीस कोटींच्या घरात आहे. वर्ल्ड वाईड सत्तावीस कोटी रुपये नाच ग घुमा या मूवीने कमवलेले आहेत. परेश मोकाशी यांचा एक जबरदस्त हा मूवी आहे, ज्यामध्ये की मुक्ता बर्वे आपल्याला लीड कास्टमध्ये जे आहे ते दिसल्या होत्या. या मूवीनं खूपच चांगली कमाई जी आहे ती केली होती. तर दोन हजार चोवीसचे हे टॉप तीन मूवीज आहेत. आता बघूयात या मूवीच्या या इयरच्या लास्टपर्यंत कोणता मूवी या लिस्टमध्ये ॲड होतो व कोणता मूवी किती खाली जातो. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात नक्की अपकमिंग मूवीसाठी मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.